कुंभ राशी एप्रिल, मे आणि जून दोन हजार पंचवीस हे तीन महिने तुमच्यासाठी भाग्यशाली ठरणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीसाठी एप्रिल, मे आणि जून दोन हजार पंचवीस हे तीन महिने अत्यंत शुभ ठरणार आहेत. नशिबाची साथ, मेहनतीचे फळ आणि धाडसी निर्णयामुळे जीवनात मोठे परिवर्तन होईल. गुरु आणि शनीच्या प्रभावामुळे तुमच्यासाठी हे तीन महिने संधींचे सोनेरी द्वार उघडतील. एप्रिल दोन हजार पंचवीस महत्त्वपूर्ण संधी आणि नवीन सुरुवात. ग्रहस्थिती: गुरु मीन राशीत तुमच्या धनस्थानात असेल, त्यामुळे आर्थिक वृद्धी होईल. शनी कुंभ राशीत राहून आत्मविश्वास आणि धैर्य वाढवेल. राहू मेष राशीत राहून अचानक लाभाचे संकेत देईल. करिअर आणि व्यवसाय: या महिन्यात नोकरीच्या ठिकाणी नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. जुन्या प्रकल्पांचे यश मिळेल, उच्च अधिकाऱ्यांचे कौतुक होईल. एट बकिंग आणि सरकारी क्षेत्रात प्रमोशन किंवा वेतनवाढ होण्याची शक्यता आहे. परदेशातून जॉब ऑफर मिळण्याची शक्यता आहे. नवीन भागीदारी फायदेशीर ठरेल. बाजारातील स्पर्धेत आघाडी घेण्याचा योग आहे. ऑटोमोबाईल्स, I T आणि बांधकाम क्षेत्रातील लोकांसाठी विशेषतः चांगला काळ. जूनमध्ये व्यवसाय विस्ताराचा विचार करू शकता. आर्थिक स्थिती: आर्थिक स्थिती सुधारेल, नव्या संधी मिळतील. गुंतवणूक करण्यासाठी योग्य काळ आहे, परंतु दीर्घकालीन विचार करूनच निर्णय घ्या. जुन्या थकीत पैशांची वसुली होईल. फसवणुकीपासून सावध राहा. प्रेम आणि नातेसंबंध: प्रेमसंबंधात नव्या ऊर्जेचा संचार होईल. एकट्या व्यक्तींना नवीन प्रेमसंबंध जुळण्याची शक्यता आहे. विवाहयोग संभवतो, मात्र निर्णय घेण्याआधी कुटुंबाशी चर्चा करा. आरोग्य: मानसिक तणाव कमी होईल. थकवा आणि स्नायूंच्या तक्रारी टाळण्यासाठी योगा करा. एप्रिलच्या शेवटी लहान मोठ्या दुखापतीपासून सावध राहा. मे दोन हजार पंचवीस आर्थिक आणि सामाजिक स्थैर्याचा महिना. ग्रहस्थिती: गुरु मीन राशीत धनभावात राहून स्थिरता देईल. शनी तुमच्या राशीत राहून आत्मबल वाढवेल. राहू केतूच्या स्थितीमुळे अचानक प्रवासाचे योग येतील. करिअर आणि व्यवसाय: मे महिन्यात प्रमोशन किंवा पगारवाढीची शक्यता आहे. तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल आणि वरिष्ठांचे समर्थन मिळेल. नवीन जॉबसाठी अर्ज करणाऱ्यांना चांगली संधी मिळू शकते. आर्थिक प्रगतीसाठी उत्तम महिना. नवीन क्लायंट मिळतील आणि बाजारातील पकड मजबूत होईल. लॉजिस्टिक्स, निर्यात आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील व्यावसायिकांना विशेष लाभ मिळू शकतो. आर्थिक स्थिती: अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. नवीन आर्थिक योजना आखण्यास उत्तम वेळ. पैशांची बचत करण्यावर भर द्या, खर्चावर नियंत्रण ठेवा. प्रेम आणि नातेसंबंध: विवाहयोग प्रबळ होईल. प्रेमसंबंधात मोकळेपणा आणि समजूतदारपणा वाढेल. काही जुन्या मित्रांचे पुनर्मिलन होईल. आरोग्य: लहान मोठ्या आजारांकडे दुर्लक्ष करू नका. मधुमेह असलेल्या लोकांनी आहारावर लक्ष द्यावे. फुफ्फुस आणि श्वसनाच्या तक्रारी उद्भवू शकतात.
जून दोन हजार पंचवीस प्रगतीचे शिखर गाठण्याचा काळ. ग्रहस्थिती मंगळाच्या अनुकूल स्थानामुळे ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढेल. शनीच्या कृपेने महत्त्वाची कामे पूर्ण होतील. राहू केतूच्या प्रभावामुळे आंतरराष्ट्रीय संधी निर्माण होऊ शकतात. करिअर आणि व्यवसाय नवीन नोकरीसाठी उत्तम संधी मिळतील. उच्च अधिकाऱ्यांचे समर्थन लाभेल. मोठ्या प्रकल्पांमध्ये सहभाग मिळण्याची शक्यता आहे. नव्या संधी मिळतील आणि आर्थिक प्रगती होईल. उद्योगधंद्यात नाविन्यपूर्ण कल्पना आणाव्यात. शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्यांसाठी चांगला काळ. आर्थिक स्थिती आर्थिक वाढ होईल, परंतु मोठे निर्णय घेताना काळजी घ्या. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीसाठी उत्तम वेळ. महत्त्वाच्या आर्थिक करारांवर स्वाक्षरी करण्याचा उत्तम काळ. प्रेम आणि नातेसंबंध प्रियकर प्रेयसी यांच्यातील गैरसमज दूर होतील. दाम्पत्य जीवनात सौहार्द वाढेल. कुटुंबात शुभकार्य घडण्याची शक्यता आहे. आरोग्य आरोग्य उत्तम राहील, पण संतुलित आहारावर भर द्या. उन्हाळ्यामुळे शरीरात पाणी कमी होऊ शकते, त्यामुळे पुरेसे द्रव पदार्थ घ्या. व्यायाम नियमित करा. संपूर्ण तीन महिन्यांचे विशेष संकलन. करिअर मोठ्या यशाची शक्यता. नवीन संधी आणि पदोन्नती मिळेल. व्यवसाय विस्तार आणि आर्थिक स्थैर्य. नवीन प्रकल्पांमध्ये यश मिळेल. आर्थिक स्थिती उत्पन्नवाढ आणि गुंतवणुकीत लाभ. नातेसंबंध प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. विवाहयोग संभवतो. आरोग्य सध्याच्या आरोग्यसंबंधी समस्यांपासून सुटका होईल, परंतु आहारावर लक्ष द्या. कुंभ राशीसाठी विशेष उपाय एप्रिल, मे, जून दोन हजार पंचवीस. एक शनिवारी शनी महाराजांना तेलाचा अभिषेक करा. दोन मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालिसा पठण करा. तीन रोज सकाळी सूर्यदेवाला अर्घ्य द्या. चार झाडे लावा आणि निसर्गाशी जोडले राहा. पाच गरीब आणि गरजू लोकांना मदत करा. अंतिम सल्ला कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी एप्रिल, मे आणि जून दोन हजार पंचवीस हे तीन महिने अत्यंत शुभ आणि प्रगतिकारक ठरणार आहेत. मेहनतीचे फळ मिळेल, आर्थिक स्थिती सुधारेल आणि नातेसंबंधांमध्ये आनंद वाढेल. साडेसाती असूनही तुमच्या प्रयत्नांना यश लाभेल. जीवनात आनंद, समाधान आणि यश लाभो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींना आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.